नमस्कार सर्वांना, मी आहे मृणाल आणि आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या कुकिंग ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत एक गोड गोड पदार्थ शेअर करणार आहे आणि तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल, ती आहे बासुंदी खीर. म्हणजेच खीर आहे शेवयांचीच, पण चवीला लागते अगदी बासुंदीसारखी. आपण नेहमी बासुंदी बनवतो त्यावेळेस आपल्याला तासनतास दूध आटवावं लागतं, वेळ वाया जातो आणि गॅसही वाया जातो. याच्यावर हा एक उत्तम पर्याय आहे. तर गॅस आणि आपला वेळ या दोन्हीचीही बचत करणारी ही रेसिपी आहे. अगदी 10 ते 15 मिनिटात बनते. तुम्ही कधी बनवली नसेल या अगोदर तर नक्की बनवा. अगदी तुम्ही नवशिके जरी असाल तरीसुद्धा तुम्ही ही खीर आरामात बनवू शकता. चला तर मग आजच्या कुकिंग ब्लॉगला सुरुवात करूयात. मला खात्री आहे ही रेसिपी तुम्ही एकदा बनवून पाहाल तर नेहमी याच पद्धतीने खीर बनवाल.
ही खीर बनवण्यासाठी इथे मी भाजक्या शेवया घेतलेल्या आहेत एक वाटी. या अशा एकदम पातळ पातळ असतात, याची खीर खूप छान बनते. तर तुम्हाला मी त्याचं पॅकेटसुद्धा दाखवते. तर आमच्या इथे या ब्रँडच्या भाजक्या शेवया मिळतात, तर नेहमी खिरीसाठी मी याच वापरते. इथे मी थोडेसे काजू घेतलेले आहेत आणि त्याचसोबत एक मोठा चमचा चारोळे घेतलेले आहेत. हे आहे 2 ते 3 चमचे बटर, तुम्ही तूपही घेऊ शकता. आणि ही आहे अर्धी वाटी साखर. आपल्याला किती गोड आवडतं त्यानुसार साखर घ्यायची आहे. आणि हे आहे 1 लिटर दूध. तर मी फुल फॅट दूध घेतलेलं आहे, म्हशीचं दूध आहे हे आणि 1 लिटर आहे पूर्ण. त्याला मी एकदा गरम करून घेतलेलं आहे. या कढईमध्ये मी खीर बनवणार आहे. याच्यामध्ये सुरुवातीला मी 1 ते 1.5 चमचा इतकं तेल टाकून घेतलेलं आहे. सुरुवातीला आपल्याला काही जिन्नस भाजून घ्यायचे आहेत, तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला मी काजू तळून घेत आहे. बऱ्याचदा काजू असे दमट झालेले असतात, त्याच्यासाठी मी काय करते, कोणत्याही रेसिपीमध्ये काजू वापरताना त्यांना अगोदर थोडंसं गुलाबी रंगावर फ्राय करून घेते, त्याच्यामुळे ते क्रिस्पी होतात आणि टेस्टही वाढते. तळलेले काजू खायला सुद्धा खूप छान लागतात. तर काजू थोडेसे लालसर झाल्यानंतर मी चारोळे सुद्धा भाजून घेत आहे. सेम चारोळ्यांचं सुद्धा असतं, आपण फ्रीजमध्ये वगैरे जेव्हा चारोळे ठेवतो तेव्हा ते थोडेसे दमट होतात आणि चारोळे सुरुवातीला थोडेसे खाऊन पाहायचे 1-2, कारण बऱ्याचदा चारोळे खवट असतात. खवट असलेले चारोळे आपल्याला वापरायचे नाहीत, त्यासाठी थोडेसे आधी खाऊन पाहायचे, खवट नसतील तरच खिरीमध्ये वापरायचे आहेत.
चारोळेसुद्धा मी 2 मिनिट भाजून घेतले आणि काढून घेतलेले आहेत. आता या ज्या शेवया आहेत त्यासुद्धा मी थोड्याशा तेलामध्ये फ्राय करणार आहे. तेलाच्या ऐवजी इथे आपण तूप किंवा बटर वापरू शकतो, परंतु बऱ्याचदा तूप आणि बटर जळतं आणि त्याचा धूर होतो आणि ते लालसर सुद्धा पडतं, त्यामुळे खिरीला असा करपट वास येतो आणि त्याचसोबत खिरीला काळसर रंग सुद्धा येऊ शकतो. त्यामुळे मी तेलातच हे सगळं भाजून घेत आहे. तूप किंवा बटर आपण खिरीमध्ये वरूनच टाकणार आहोत. तर आता शेवया मी अगदी 2 मिनिट भाजलेल्या आहेत आणि त्या मी काढून घेते, कारण याच कढईमध्ये मला कॅरमल बनवायचं आहे. पहा, शेवया मी बाजूला ठेवते आणि या कढई स्वच्छ करून घेते एकदा टिश्यू पेपरने. तर आता आपण जी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे त्याच्यातील 2 ते 3 चमचे साखर मी कॅरेमल करण्यासाठी वापरणार आहे. पूर्ण साखरेचं कॅरेमल बनवायचं नाही, नाहीतर खीर कडवट लागते. 3 चमचे मी साखर वापरलेली आहे आणि आता मीडियम गॅस फ्लेमवर याला आपल्याला पूर्णपणे वितळवून घ्यायचं आहे. कढई गरम असल्यामुळे साखर लगेचच वितळायला लागते. तर कॅरेमल बनवत असताना सगळं लक्ष आपलं फक्त याच्यावरच ठेवायचं आहे, कारण साखर वितळल्यानंतर लवकर तिला रंग यायला लागतो. त्याच्यामुळे आपल्याला याला खूप डार्क करायचं नाहीये. तुम्ही पाहू शकता पिवळसर रंग यायला लागलेला आहे. गॅसची फ्लेम आता मी लो केलेली आहे. तर हा रंग लालसर झाला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तुम्ही पाहू शकता खूप डार्क करायचा नाही, काळा वगैरे कलर जर झाला साखरेचा कॅरेमलचा तर आपली खीर कडू लागू शकते. त्याच्यामुळे हा रंग आला गॅस बंद करायचा आणि याच्यामध्ये आता मी दूध टाकून घेत आहे. तर मी कॅरेमल याच कढईमध्ये बनवलं, त्याच्यामुळे मी दूध वरून टाकत आहे, नाहीतर मी शेवया फ्राय केल्यानंतर त्याच्यामध्येच दूध टाकलं असतं आणि दुसऱ्या कढईमध्ये किंवा पॅनमध्ये कॅरेमल बनवून याच्यामध्ये ॲड केलं असतं. तर पहा, पूर्ण 1 लिटर दूध मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. गरम कॅरेमलमध्ये दूध टाकताना एकदम दूध ओतायचं नाही, आधी थोडंसं दूध टाकायचं, कारण कॅरेमल प्रचंड गरम असतं. आपण एकदम दूध टाकलं तर ते अंगावर उडण्याची शक्यता असते. त्यामुळे आधी थोडंसं दूध टाकायचं आणि त्याच्यानंतर बाकी दूध ओतून घ्यायचं. आता पहा, मी याच्यामध्ये बटर टाकलेलं आहे, तुम्ही तूपही वापरू शकता. त्याचसोबत उरलेली साखर टाकून घेतली. आपल्याला खीर किती गोड हवी आहे त्यानुसार आपल्याला साखर कमी जास्त करायची आहे. तर आता मी याला पहिल्यांदा हलवून घेत आहे. खाली चिकटलेलं जे कॅरमल होतं ते याच्यामध्ये आरामात मिक्स होऊन जातं, डोंट वरी. आणि त्यानंतर मी इथे भाजलेल्या शेवयासुद्धा ॲड केलेल्या आहेत.
आत्ताच तुम्ही पाहू शकता खिरीला खूप छान कलर आलेला आहे. कॅरमलच्या लालसर रंगामुळे याला घट्टपणा सुद्धा येतो आणि त्याचप्रमाणे याची चव सुद्धा खूप छान लागते. याला आपण तंदुरी खीर सुद्धा म्हणू शकतो किंवा बासुंदी खीर सुद्धा म्हणू शकतो. त्यानंतर मी याच्यामध्ये काजू आणि चारोळे टाकून घेतले, जे आपण तळून घेतले होते. चारोळे टाकल्यानंतर खिरीला खूप छान रूप येतं. तर आता पहा, खीर उकळायला लागलेली आहे. हिला जास्त नाही, फक्त 5 ते 7 मिनिट मी लो गॅस फ्लेमवर उकळून देणार आहे. या शेवया खूप पातळ असतात, लगेच शिजतात आणि शेवयांमुळे घट्टपणा सुद्धा छान येतो. तर इथे मी वेलची पावडर टाकलेली आहे अर्धा चमचा आणि हे जायफळ आहे, यातलं मी थोडंसं खिसून टाकणार आहे. जायफळामुळे खिरीला आणखी जास्त मस्त अशी चव येते. तुम्ही करत नसाल तर हे करून पहा. जायफळयुक्त खीर खूप छान लागते, फक्त खूप जास्त टाकायचं नाही, अगदी थोडंसं टाकायचं खिसून. आणि आता याला परत एकदा मी मिक्स करते. तुम्हाला सांगते, खीर हलवताना खूप मजा येते मला, इतकी छान दिसते ती. आणि तिला हळूहळू हळू जो घट्टपणा येतो शेवयांमुळे, त्याचसोबत कॅरेमलमुळे सुद्धा खूप छान याला घट्टपणा येतो आणि चव तर अप्रतिम लागते. तुम्ही माझ्या सांगण्यावरून एकदा ही बासुंदी खीर नक्की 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 घरी ट्राय करा, अप्रतिम बनते. तर आता याला मी 5 ते 7 मिनिट उकळून देणार आहे लो गॅस फ्लेमवर. पहा, 5 ते 7च मिनिटांमध्ये मी गॅस बंद केलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता खिरीला रंग काय सुंदर आलाय. असं वाटतंय आटवलेल्या दुधाची ही बासुंदी आहे. इतकं छान असं मस्त त्याला टेक्स्चर आलेलं आहे दुधाला. आणि तुम्हाला सांगते, टेस्ट करून पहा तुम्ही एकदा ही खीर बनवून, तुम्हाला 100% आवडेल याची मला खात्री आहे. मी याच्या अगोदर साबुदाण्याची खीर सुद्धा तुम्हाला अशा पद्धतीने बनवून दाखवलेली आहे, ती सुद्धा अप्रतिम बनते आणि ही खीर सुद्धा खूप छान बनते. सणासुदीला तसेच काही गोड खावंसं वाटत असेल तर खीर चपाती, खीर पुरी खूप सुंदर बनते, नक्की बनवून पहा. मी आशा करते तुम्हाला हा कुकिंग ब्लॉग खूप आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. ही रेसिपी ट्राय करून नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. पुन्हा भेटू पुढच्या कुकिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Till then bye bye friends.